जे आता इथे पहलगामला जो प्रकार घडला, त्याच्यात जी निष्पाप लोक मारली गेली, तर माझ्या मतदारसंघातील श्री मलंगगड येथील पोसरी या गावातील तीन परिवार, तीन परिवारमधले 12 जण होते आणि त्यांना हा प्रकार कळल्यावर ते खूप घाबरले आणि त्यांचा मला फोन आला की असं हे झाले तर आम्ही कटरामध्ये अटकलो आहे म्हणून, तर आम्हाला काय हेल्प होईल का? म्हणून मी बोलली की हेल्प होईल ना, मी प्रयत्न करते. आणि जे कटरावरून ट्रेन चालू होत्या पण रिझर्वेशन भेटत नव्हतं लवकर, म्हणून मी सरकारच्या माध्यमातून आणि देवेंद्र भाऊंच्या प्रयत्नातून त्यांना कटरावरून दिल्ली आणि दिल्लीवरून आपल्या पनवेलपर्यंत अशी रिझर्वेशनचे तिकीटं काढून दिली आणि ते आज रात्री पनवेलला पोचणार. आणि माझ्या मतदारसंघातील हे जे तीन परिवार होते हे सुखरूप परत आले, त्याबद्दल मी खरंच सरकारचे धन्यवाद मानते.